तर मित्रांनो बघा, आत्ताची सध्याची परिस्थिती बघता काय आढळून येत आहे बघा. कोकणासारखी म्हणजे खेड चिपळूण सारखी तालुके सुद्धा आता पाण्याखाली जात आहेत. लोक रस्त्यांवरून गाड्या फिरवायच्या ऐवजी आता होड्या, जहाज म्हणजे छोटे छोटे जे नौका असतात त्या सुद्धा आता रस्त्यावरून फिरवायला लागले. म्हणजे काय आताची सध्याची परिस्थिती काय येत आहे ती बघा. हे सर्व आता घडतंय ते कशामुळे घडतंय तुम्हाला सुद्धा माहितच असेल. झाडं वगैरे तोडून आता जे कोकणकर जे आहेत म्हणजे तिथले जे रहिवासी आहेत त्या तालुक्यातले, ते आपल्या जागा जमिनी गावच्या विकतात, आसपासच्या जागा जमिनी विकतात, ते शहरातले वगैरे लोक घेतात किंवा असे मोठे मोठे लोक घेतात आणि त्या ठिकाणी कंपन्या किंवा इमारती उभ्या करतात. तर या सर्व कारणांमुळे आता खेड्यामध्ये खेड चिपळूण आता हळूहळू दापोलीकडे सुद्धा ती परिस्थिती येते. पण हे आपल्यालाच थांबवायला पाहिजे. म्हणजे जे त्या तालुक्यातले रहिवासी आहेत, तालुक्यात राहणारी लोक आहेत, त्यांनीच आता हे थांबवायला पाहिजेत गोष्टी. तर सगळी झाडं तोडून वगैरे तिथे इमारती वगैरे बांधतात, त्यामुळे पाणी जायला कुठे जागा नाही आणि इमारती बांधल्यामुळे सगळे पाणी कुठे ह्या ठिकाणी त्या ठिकाणी जात नाही, नाले वगैरे पॅक होतात आणि प्लास्टिकचा वगैरे वापर जास्ती होतो. ते प्लास्टिक इतरत्र कुठेही न फेकता ते असे एका ठिकाणी कुठे साठवून किंवा नगरपंचायतच्या हवाले नाही करत, असे इकडे तिकडे फेकतात. त्यामुळे नाल्यांमुळे नाल्यांमध्ये वगैरे प्लास्टिक ते अडकतात आणि सगळीकडे असं पाणी तुंबलेलं दिसून येतोय. आता स आत्ताची परिस्थिती, आज आजचीच परिस्थिती तुम्हाला दाखवतो बघा व्हिडिओमध्ये.
आता हे दृश्य तुम्ही बघून घ्या, हे खेड तालुक्यातील चौदा तारखेचं आहे. बघा चौदा तारखेला, चौदा सात चौदा जुलै दोन हजार चोवीसला किती पाणी भरलं होतं ते तुम्ही बघूया बघा. आणि रस्त्याच्या ठिकाणाहून बघा जा छोटे छोटे ज्या होड्या आहेत तिथं गाड्या फिरवायच्या ऐवजी होड्या फिरवायला लागलेत लोक. बघा पाणी किती तुंबलंय, दुकानं अर्धी बुडालेत. हा चिपळूण तालुका सुद्धा बघा, नदीच्या पूर्ण जो ब्रिज घातलेला होता त्या ब्रिजला पूर्ण पाणी टेकायला आलंय बघा.
तर आता सर्व ही तुम्ही आता व्हिडिओ वगैरे बघितला असाल. माझ्या जे निदर्शनात आलं म्हणजे माझ्यापर्यंत जे पोचलं मी तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केला, पण ही ह्याची जेवढी नुकसान होणार आहे त्याची भरपाई कोण देणार? भरपाई स्वतःलाच करावी लागणार. काही इकडून तिकडून जे हजार दोन हजार रुपये काय येतील, पाच हजार रुपये भरपाईसाठी येतात, पण एवढी मोठी जी आपली नुकसान होते, म्हणजे उदाहरणार्थ दुकान वगैरे, आता खेडची परिस्थिती बघता दुकान जवळजवळ पावभाग दुकानाचा सुद्धा पावभाग गाळे वगैरे असतात रोडच्या वगैरे बाजूला, त्यांचा पावभाग सुद्धा पाण्याखाली गेलाय. म्हणजे जे नुकसान होते रस्त्यावरचा वगैरे चिखल जो आज दुकानात जातो किंवा दुकानातील काही काही साहित्य असू दे, दुकान आपलं साधं किराणाचं असू दे, कोणतंही असू दे, तिथली जी नुकसान होती, किती नुकसान होते ते तुम्हाला सुद्धा माहिती असेल. एखादा जर का बिझनेसमॅन असेल म्हणजे व्यावसायिक असेल, त्याची स्वतःची नुकसान जी किती झालेली असते ती त्याची त्यालाच माहीत असते. हे त्याचं दुःख कोण कोणी दुसरं नाही हे करू शकत, बघू शकत नाही. त्याची मदतीला सुद्धा काही लोक जातात, पण या जे कोकणकर आहेत ती आपली स्वतःची जागा जमिनी बाहेरच्यांना जे विकतात ते बंद केलं पाहिजे. म्हणजे त्यातून काय होतं, जे नवीन नवीन फॅक्टरी वगैरे उभी करतात ना, त्यातून जो धूर वगैरे येतो तो खूप आपल्या श आपल्या श्वसनासाठी किंवा आपल्या शरीरासाठीच म्हटलं तर चांगलंच आहे, खूप हानिकारक असतो. म्हणजे आता जो धूर येतो आपल्या फुफ्फुसाला वगैरे खूप हानिकारक आहे. त्यातून आपले जे वय म्हणजे आपलं जे वर्ष जगण्याचा कालावधी जास्ती असतो ना, तो आपण कमी करत चाललेलो आहे, तर ते आपल्याला कमी केलं पाहिजे. म्हणजे तर आताची परिस्थिती बघा तुम्ही, जी माणसं आता आता काही वर्षात सिलेंडर म्हणजे आपल्या पाठीवर ऑक्सिजनचे बाटली सुद्धा घेऊन, आता जसं गाड्यांना तुम्ही सीएनजी वगैरे लावून फिरता ना, तशा आपल्या पाठीवर सुद्धा आपल्या ऑक्सिजनचा बाटला घेऊन नाही फिरायला लागलं तर बघा, जर ही परिस्थिती तुम्ही पुढे पुढे चालू ठेवली तर हे शंभर टक्के होणार. आता एवढं तापमान सुद्धा वाढलंय की झाडं वगैरे खूप कमी होत चालले, त्यामुळे उष्णतेचा प्रमाण वाढत चाललंय आणि त्याचा परिणाम आपल्या सजीव जीवावर होत चाललेला आहे. आता मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा खूप तापमान वाढतंय, कोकणात त्या त्या मानाने बरं आहे, कारण कोकणामध्ये खूप सारी झाडं अजून आहेत, तरी अजून ही परिस्थिती आपल्याला टाळता येऊ शकते. म्हणजे जो आपला जो झाडं वगैरे कमी होत चाललेत ते आपण झाडं वगैरे लावून सुद्धा अजून टाळता येऊ शकते. पण सा साहजिकच आहे, आपल्याला झाडं वगैरे लावायला पाहिजेतच. आणि जी आपण जागा जमिनी विकतोय ना ते विकली नाही पाहिजेत, कारण बाहेरचे लोक येतात, मोठ्या फॅक्टरी वगैरे टाकतात आणि आपलं स्वतःचं आपलं जीवन धोक्यात घालतात. परत दुसऱ्याचं जे आपली स्वतःची जमीन आपण विकतो, आपण स्वतः जो मालक आहोत तो दुसऱ्याला जमीन विकतो, तो मालक सुद्धा स्वतः सुद्धा धोक्यात येतो, कारण स्वतः सुद्धा आयुष्य तो कमी करून घेत असतो. तर बघा, तुम्हाला दाखवलेलंच आहे व्हिडिओ, खेड चिपळूण असे शहरं सुद्धा आता पाण्या शहर सॉरी हा शहरं सुद्धा आता पाण्याखाली, ते तालुके सुद्धा आता पाण्याखाली जायला लागलेत. आता एक तालुका सुद्धा आपला राहिलाय, दापोली तालुका सुद्धा एक राहिलाय, तिथे पाणी भरसं वाटत नाही. पण जर का अशीच आता केळसकर नाक्यामध्ये सुद्धा आता हळूहळू पाणी भरायला चालू आहे, कारण बाजूचे जे बिल्डिंग वगैरे झालेत त्यामुळे पाणी आता थोडं थोडं भरतं, पण दापोली तालुक्यात शक्यतो पाणी भरणार नाही. आणि जर का अशीच परिस्थिती झाली, बिल्डिंग वगैरे फॅक्टरी वगैरे मोठ्या उभ्या राहायला, तर काय सांगू शकत सुद्धा शकत नाही. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तरी मी दापोलीची सुद्धा एक व्हिडिओ करणार आहे दापोलीबद्दल. दापोलीत पाणी सुद्धा का भरत नाहीये अजून, आणि समुद्र समुद्राची सुद्धा दापोलीपासून खूप जवळ आहे समुद्र. तर व्हिडिओ सुद्धा करणार आहे. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन ज्या व्हिडिओ येतील त्या तुम्हाला सुद्धा पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.